सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस.
मग हा रोग सुद्धा संगतीनंच आपल्याकडे आला. कळलं का माझं बोलणं? आणि अजून सुद्धा दुसऱ्याला संगतीनेच होतो. मग आमच्या मराठवाड्यामध्ये एक म्हण आहे, बरीचशी मराठवाड्यातली गावाजवळची आमची मंडळी आहे, ढवळ्या शेजारी बोला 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 पावला बांधा वान नाही, पण तुमच्याकडे पण आहे का? मला वाटलं भागाभागात बदल असेल. आमच्या इकडे मेल्यावर माणसं चालतात, तुमच्या इकडे जीव गेल्यावर का मसारखंच आहे बघा. एखादा काळा माणूस गोऱ्या माणसाच्या शेजारी बसला तर त्याच्या कलर बदलण्याची गॅरंटी मी देणार नाही, पण त्याच्या अंगातले गुण याच्या अंगात यायला मात्र वेळ लागणार नाही. हा संगतीचा मानवी जीवनावर होणारा परिणाम आहे. विठ्ठला कनिष्ठाचा संघ जीवनामध्ये घडला तर कनिष्ठ अवस्था प्राप्त होते, मध्यमाचा संघ घडला तर मध्यम अवस्था प्राप्त होते आणि वरिष्ठाचा संघ जीवनामध्ये घडला तर वरिष्ठ अवस्था प्राप्त होते. ऐका, कनिष्ठाचा संघ, मध्यमाचा संघ आणि वरिष्ठाचा संघ. ज्याच्या संगतीत माणूस राहतो तसे तसे गुण आपल्यामध्ये येत असतात. कनिष्ठाचा संघ केला तर कनिष्ठ अवस्था, मी सांगेल बघा तुम्हाला, लक्ष देऊन ऐका. अनमोल किमतीचा हिरा आहे, लक्ष देऊन ऐका. अनमोल किमतीचा हिरा आहे. कुणाच्या घरी हिरा असेल आणि तो जर कन्फ्यूज असेल का भाऊ हिरा खरा आहे का खोटा आहे, तर खरा हिरा खोटा हिरा ओळखायचा कसा? महाराजांनी त्याची एक प्रक्रिया सांगितलेली आहे. हिरा आयरनीवर ठेवायचा. आयरन माहिती आहे सर्वांना, कुंभाराच्या घरी असते ती. जागे आहे ना तुम्ही, असं बोल बोलत चला. आतापर्यंतच्या लोक आयरन ही लोहाराच्या घरी असते. आतापर्यंतच्या लोकांना आयरन पाहायला मिळते आणि कळते. इथून पुढच्या पिढीला आयरन पाहायलाही मिळणार नाही आणि कळणारही नाही. का? संसरती इति संसार, हा जो बदलत राहतो त्याचं नाव संसार आहे. बैलाला ते मोक्षी लावायचे बघा, माणसालाही लावावे लागतील असं वाटलं होतं का कधी? नाही. पण बदलणं हा संसाराचा धर्म आहे. मला तर असं वाटतं या चिन्ह सगळ्या डुप्लिकेट वस्तू बनवल्या. चायना मॉडेलमध्ये चाललं तर चाललं, नाही तर फेकून द्यायचं. एवढा रोगच ब्रँडेड पाठवला, बाकी काहीच नाही महाराज, ओरिजिनल. आणि जोपर्यंत मास्क लावून लावून नाक चपटे त्याच्यासारखे होणार नाही तोपर्यंत हे काही जात नाही बघा. विठाला विठाला. बदलणं हा संसाराचा धर्म आहे. लक्ष द्या माझ्याकडे. पूर्वी ज्या गोष्टी होत्या त्या आता दिसत नाही, आता ज्या गोष्टी आहेत त्या येणाऱ्या पाच वर्षात राहणार नाही. कुणाला तरी माहित होतं का होते सॅनिटायझर? एखादी बाई बाळंतीण वगैरे झाली तर क्वचित एखाद्या बाईला ते डॉक्टर म्हणायचे तुम्ही बाळाला हात लावायच्या अगोदर वापरा. माहित होतं का सॅनिटायझर कोणाला? काहीच माहित नव्हतं महाराज. फक्त सॅनिटायझरमुळे एक चांगलं झालं, बायकोला कळायचंच बंद झालं, दारू दा वास दारूचा याला का सॅनिटायझरचा याला. एवढा एक फायदा सॅनिटायझरने केला. विठाला विठाला.
बदलणं हा संसाराचा धर्म आहे. पूर्वी ज्या गोष्टी होत्या त्या आता दिसत नाही, आता ज्या गोष्टी आहेत त्या येणाऱ्या पाच वर्षात राहणार नाही. बघा, पूर्वी पाणी जरी भरायचं म्हणलं तरी कष्ट होते. माय, तुमच्या जमान्यात पाणी भरायचं म्हणल्यावर कुठं जावं लागायचं? बोला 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 ना, विहिरीवर आहे की नाही? विहिरीवर जावं लागायचं. बादलीन पाणी काढायचं, हंड्यात टाकायचं, डोक्यावर हंडा घ्यायचा, घरी यायचं, रांगणी टाकायचं, किती कष्ट होते. आता ते कष्ट राहिले का? बोला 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 बोला, मान हलवा ना, बोला ना. आता ते कष्ट राहिले का? नाही. आता पाणी भरायचं म्हणलं की विहिरीवर जायची गरज नाही. आता सुविधा आली, गावाला टाकी, पाईपलाईनचा सप्लाय, दारात नळ. आता फक्त दारातल्या नळाला हंडा लावायचा आणि घरात पाणी न्यायचं. कष्ट राहिले? बोला बोला, कष्ट राहिले नाही. आता त्याच्याही पुढची सुविधा आली, नळाला पण हंडा लावायची गरज राहिली नाही. नळाला नळी लावायची आणि नळी हांड्यात नेऊन टाकायची. काही दिवसांनी नवऱ्यान पाणी मागितलं तर बाया नळी त्याच्या तोंडात घालतील. कमी करायचं नाही, जमाना बदलत चाललेला आहे. लक्ष देऊन नाही का? असं मध्ये मध्ये मी फवारा करत राहतो, तुमच्या रोग पडू देत नाही. विठाला विठाला. हिरा आयरनीवर ठेवायचा आणि त्या हिऱ्याला वरून घनानं मारायचं. लक्ष द्या, खरा जर हिरा असेल एकतर आयरनीत तरी घुसेल किंवा घनात तरी घुसेल, पण फुटणार नाही. ही खऱ्या हिऱ्याची ओळख आहे. प्रमाण सांगतो, हिरा ठेविता आयरनी, वाचे मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा. खरा हिरा घनात घुसेल, आयरनीत घुसेल, पण फुटणार नाही. ही खऱ्या हिऱ्याची ओळख आहे. पण घनानं सुद्धा न फुटणारा हिरा, महाराज म्हणले जर ढेकणाच्या संग
ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला, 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 संगे नाडीला साधू जैसा, कुसंगे नाडीला साधू जैसा, हे ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला, कुसंगे नाडीला साधू जै, ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला, कुसंगे नाडीला साधू जै, हो हो हो. ओढाळाच्या संगे सात्विक नाडला, ओढाळाच्या संगे सात्विक नाडला, नाडला.
वा वा वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी जोरदार. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला किंवा दुभंगला, कुसंगे नाडला साधू जैसा किंवा तैसा. ऐका, घनानं सुद्धा न फुटणारा हिरा, लक्ष देऊन ऐकताय ना, घनाने सुद्धा न फुटणारा हिरा ढेकणाच्या संगतीत आला की भंगून जायला वेळ लागत नाही.
एवढं एवढं कनिष्ठाचा संघ वाईट आहे बरं का, लक्ष देऊन ऐका बरं. कनिष्ठाचा संघ कनिष्ठ अवस्था मी सांगेल, वरिष्ठाचा संघ वरिष्ठ अवस्था. मोठ्याच्या संगतीत जा मोठं व्हायला वेळ लागत नाही महाराज. वाल्या कोळ्याच्या जीवनातलं उदाहरण घ्या, कथा आपल्याला सर्वांना माहिती. वाल्या कोळ्याने एवढं पाप केलं होतं त्याच्या पापाची गणना सुद्धा करता आली नाही. अपार पाप केले होते, पण एवढा पापी असणारा वाल्या कोळी, त्याला नारदाची संगत झाली आणि नारदाच्या संगतीत आल्यामुळं वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले आणि राम जन्माला येण्याच्या अगोदर
केले रामायण रामा आधी, केले रामायण रामा रामाधी, केले रामायण रामा आधी, केले रामायण रामा आधी. कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन, ओ कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी, कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधे, कोळियाची कीर्ती वाढली गहन, कोळियाची कीर्ती वाढली गहन.
वा वा वा, क्या बात है, वा. कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. ऐका बरं का, वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले आणि राम जन्माला येण्याच्या अगोदर काय लिहून ठेवलं? रामायण लिहून ठेवलं बरं का. भारताचे आद्य कवी म्हणून ज्यांना विभूषित केलं जातं ते वाल्मिक आहेत हा. भारताचे आद्य कवी जर कोण असतील तर वाल्मिक आहे. वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले हे मोठ्याच्या संगतीत आल्याचे परिणाम आहे. वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले, पण आज आपण संगतीत जातो पण बदलत नाही महाराज, आहे की नाही? आपण एखाद्याच्या कपाळाला गंध बघावा, आपल्यावर तसंच माणूस, आपण त्याच्या बायकोला म्हणू, बाई तुम्ही भाग्यवान आहात का बाबा, तुमचे मालक बघा ना किती सुंदर गंध लावतात. ती बाई म्हणते, बाबा तुम्ही त्यांच्या गंधावर जाऊच नका, ते रोज कीर्तनाला गेले की नवीन चप्पलचा जोड घरी घेऊन येतात, तुम्ही त्यांच्या गंधाकडे काय बघता? लक्ष द्या. लोक कीर्तन ऐकतात पण बदलत नाही, बदलणं गरजेचं आहे बरं का, लक्ष देऊन ऐका. आज जर लोकांच्या इमानदारीचा विचार केला ना महाराज, लोक एवढे इमानदार आहे, जाणकार लोकांना माझं बोलणं कळेल, एवढे इमानदार आहे, एवढे इमानदार आहे, एवढे इमानदार आहे, इथं पानपोईवरचा ग्लास सुद्धा साखळीने बांधून ठेवावा लागतो, एवढे इमानदार लोक आहे. मंदिराच्या बाहेर सूचना असतात, रांगली तर चप्पल बाहेर काढा, कार्यालयात सूचना असतात शांतता राखा, आहे का? आपण कधीतरी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण सुज्ञ असल्याची ही पावती आहे. विठाला विठाला.
बदलत नाही आपण. वाल्या कोळ्याचे वाल्मिक ऋषी झाले हे मोठ्याच्या संगती झाल्याचे परिणाम. आता मध्यमाचा संघ, मध्यम अवस्था, म्हणून जीवनामध्ये संगत महत्वाची आहे. ठीक आहे महाराज, संगत महत्वाची आहे आम्हाला कळालं. मग कुणाच्या संगतीत गेल्यानंतर मानवी जीवनाचं कल्याण आहे? ऐका, चार गोष्टीच्या संगतीत माणूस जाणं शक्य आहे. एक जीव जडाच्या संगतीत जाणं शक्य आहे, जीव जीवाच्या संगतीत जाणं शक्य आहे, जीव देवाच्या संगतीत जाणं शक्य आहे आणि जीव संताच्या संगतीत जाणं शक्य आहे. चार जोड्या लक्षात ठेवा. जीव जडाची संगत एक, जीव जीवाची संगत बोला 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 दोन, जीव देवाची संगत बोटाकडे बघून तर बोला, जीव संतांची संगत चार. या चारीपैकी आपल्या जीवनाचं कल्याण कोणाच्या संगतीत आहे हे आपल्याला बघायचंय. जरा प्रत्येकाचं एक उदाहरण बघा. जीवाने जर जड वस्तूचा संग केला तर सुख मिळेल का? आता जड म्हणजे काय? अचेतन, ज्याच्यामध्ये चैतना नाही ते झालं जड. वेदांत शास्त्राने संसाराला जड मानलेला आहे. मग जडरूप अशा संसाराचा संग केला आणि सुख मिळालं असं मानणारा एकही महात्मा आतापर्यंत या जगाच्या पाठीवर झाला नाही. लक्ष द्या, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठी. संसारात विचार सुद्धा सुखाचे नाही, सुख तर लांबच राहिलं. ऐकताय ना? जागेपणी तर हा संसार कोणाला सुख देत नाही, पण स्वप्नात सुद्धा या संसाराकडून सुखाची अपेक्षा करायची नाही. मी उदाहरण सांगतो म्हणजे कळेल. एक मुलगा मुंबईला राहिला होता. स्वप्नात दुःख कसं मिळतं बघा. लग्न ठरलं म्हणून गावाकडे आला. लग्न झालं, बायकोला घेतलं, मुंबईला गेला. पोरं आता भानगडीत पडत नाही. हम दो हमारे दो, पहिले दो जाने दो, वृद्धाश्रम. बायकोला घेतलं, मुंबईला गेला, दहा बाय दहाची खोली केली आणि आपला संसार त्या रूममध्ये थाटला. एक दिवाण आहे, टीव्ही आहे, फ्रीज आहे, कूलर आहे. काय दोघांना जेवढ्या आवश्यक वस्तू लागतात तेवढ्या दहा बाय दहाच्या खोलीत मांडल्या आणि एक महिना झाले सुरळीत संसार चालला. एक दिवस दोघेही पती पत्नी पलंगावर झोपले. झोपल्यानंतर हा म्हणतो, का ग या दहा बाय दहाच्या खोलीत एका पलंगावर आपण दोघं जण मोकळे झोपलो, पण पण आलं की बिघडतं. बायको म्हणे काय? तो म्हणे आपल्याला मुलगा झाला तर झोपवावा कुठं? त्यानं कल्पना केली. हा, लग्न झाल्यानंतर अशा कल्पना करणं साहजिक आहे. तुमच्या इकडं मला माहिती नाही, आमच्या गावाकडे लग्न झालं की दुसऱ्या दिवशी नवरदेव नवरीला आंघोळ घालतात बघा. बाबा त्याला हळद खेळायचा कार्यक्रम म्हणतात, बरोबर आहे का? मग त्यांची आंघोळ झाल्यानंतर त्यांना एका बाजेव किंवा पलंगावर बसवतात आणि एखादी बाई घरामध्ये जाते आणि पाट्यावरचा काय आणते? तुमचे झाले नाही का? काय आणते? वरवटा आणते. ते वरवटा म्हणजे कोण असतं माय? बाळ असतं, बाळ, बरोबर आहे ना? त्या वरवट्याला बाळासारखं खेळवायचं असतं. दुसऱ्या दिवशी लग्नाच्या बायकोनं म्हणायचं धरा धरा, नवऱ्यानं म्हणायचं धर धर. असतं का असं? तुम्ही ब्रह्मचारी आहेत का सगळे? अरे मग बोला ना, असतं का नसतं सांगा. असतं का? असतं असतं असतं. तुम्ही म्हणसाल आम्हाला नाही माहित, पण तुम्हाला एवढं कसं काय माहित? माझं झालंय म्हणून मला माहिती आहे. हे असं घडल्यावर मी आईला म्हणलं एकाचसाठी असतं. आई म्हणे पुढे चालून तुमच्या जीवनात एखादा मुलगा मुलगी व्हावं त्याच्यासाठी केलेली पूर्वकल्पना, अशा कल्पना करणं साहजिक आहे. तो म्हणे आपल्याला मुलगा झाला तर झोपवावं कुठं? बायको हुशार होती, बायको हुशार होती नाही, हुशार असते तीच बायको असते. विठाला विठाला.
बायको हुशार होती, ती म्हणे आपण याच जागेवर त्याला ऍडजस्ट करू, या पलंगावर ऍडजस्ट करू. Adjustment is the best policy. जो ऍडजस्ट करतो तो सक्सेस होत असतो बघा, आहे की नाही? विपत्ती का जीवन में आना पार्ट ऑफ लाईफ है. आता हे संकटच आहे ना, बरोबर आहे. विपत्ती का जीवन में आना पार्ट ऑफ लाईफ है, लेकिन उस विपत्ति में भी मुस्कुराते हुए जीना ये आर्ट ऑफ लाईफ है. संकट येत राहतात, त्याला हसत मुखानं सामोरं जाऊन आपलं जीवन यशस्वी करणं ही जीवन जगण्याची कला असते. Art of life, art of living. Vithala. संकट येत राहतात महाराज, सांगा ना, आता हे संकटच आहे ना. बरं काय केलं या संकटानं वाईट आपलं, बोला चला. संकटानं काय वाईट केलं? तुम्हाला वेळेवर जेवण भेटलं, तुम्हाला पाहिजे तेवढा आराम मिळाला, बरोबर आहे. तुम्हाला लग्नाचा आवास्तव जो खर्च होणार होता तो थांबला. तुम्हाला एखाद्याच्या लग्नात दहा पन्नास हजाराचं गिफ्ट घेऊन द्यायचं होतं ते वाचलं, बोला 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 वाचलं, बरोबर आहे. तुम्हाला ज्याला तब्येत कमी करायची होती त्यानं केली, ज्याला वाढवायची होती या लॉकडाऊन मध्ये त्यानं बोला बोला वाढवली, बरोबर आहे. आणखी सांगेल मी तुम्हाला, आणखी सांगेल, पाहिजे ते पाहिजे ते माणसं परिवारात खूप वेळ गेला. मी तर म्हणतो हे लॉकडाऊन झाल्याने देवान कदाचित आमच्यावर कृपा केली असावी, कारण एवढा परिवाराला वेळ देता आला, बरोबर आहे ना. पण काहीला वाटलं हे आठ महिन्यात मरतातच का, नाही कळलं तुम्हाला? आज काही झालं नाही बरं का. आठ महिने कीर्तन बंद आहे म्हणजे महाराज लोक राहिलेच का नाही असं काही न वाटलं असेल. अजिबात काही फरक झाला नाही महाराज. नाही आम्हा चिंता वस्त्राया पोटाची, माऊली आमुची पांडुरंग. मला सांगा, हे एवढे नामवंत कीर्तनकार तुम्ही पुढच्या वर्षी सप्ते सुरू होऊ द्या आणि आठ दिवसात तारखी घेऊन दाखवा, मी आयुष्यभर फुकट कीर्तन करेल तुमच्या गावात. हे घडलं लॉकडाऊनमुळेच ना, नाही तर हेच कीर्तन आठ आठ महिने अगोदर बुक करावे लागतात. काय काय पॉझिटिव्ह, हा तुमच्या नको त्या अपेक्षा होत्या तेवढ्या याच्यात थांबल्या, बरोबर आहे. नको त्या अपेक्षा, अहो काही आठ दिवसाला आजारी पडायचे त्याचं तर बंदच झालं, कळलं का? मग ते आजारीच पडले नाही आठ महिन्यात, त्यांना वाटलं साधा आजार घेऊन जावं तर चौदा दिवस राहावं लागेल. विठाला विठाला. ऍडजस्ट करत चला, संकट येत राहतात, त्याला हसत मुखानं सामोरं जाऊन आपलं आपलं जीवन यशस्वी करणं ही जीवन जगण्याची कला. बायको म्हणे याच पलंगावर आपण त्याला जागा करू, तुम्ही थोडं पलीकडे सरका, मी थोडं अलीकडे सरकते. प्रॅक्टिकली ते करून पाहायला लागले बरं का. तो थोडा पलीकड झाला, सोशल डिस्टन्स <laughs> ही थोडी अलीकड झाली, एवढी जागा झाली. बघा बरं म्हणे एवढ्या जागेत आपलं एक पोरगं मोकळं झोपल, तो तेवढ्यावर थांबला नाही. म्हणे जुळं झालं तर जुळं कळतं तुम्हाला, आवळं जावळं आहे की नाही, डबल रोल तिन्हीपैकी एक कळलं मला. जुळं झालं तर बायको म्हणे आणखी थोडं पलीकडे सरका, मी आणखी अलीकडे सरकते, आणखी थोडा बाजूला झाला, ही बाजूला झाली, एवढी जागा झाली. बघा म्हणे आता एवढ्या जागेत दोन मुलं झोपतील, काय चिंता करायची गरज आहे. तो तेवढ्यावरही थांबला नाही. म्हणजे दोघाच्या पाठीवर मुलगी झाली तर होणे जाणे काही नाही, फक्त जर आणि तरच्या गोष्टी. मुलगी झाली तर बायको म्हणे तुम्ही आणखी थोडं पलीकड सरका, मी आणखी थोडं अलीकडे सरकते, आणखी थोडं पलीकड सरकाय गेला, पलंग संपून गेला, धाडकन पलंगाच्या खाली पडला. टायमावर पडला मला तुम्ही धन्यवाद. धाडकन पलंगाच्या खाली पडला, त्याचं कमरेचं हाड मोडलं, त्याला दवाखान्यात आपण कीर्तन झाल्यावर नेऊ, त्याला तिथंच पडू द्या. मला फक्त एवढं सांगा, पलंगावून खाली पडून कमरेचं हाड मोडण्याचं जे दुःख त्याला केलं ते झालेल्या पोरानं केलं का न झालेल्या? बोला ना. न झालेले जर कमरेचे हाड मोडतात, कळलं तुम्हाला? झालेले का सप्त्याचं आयोजन करणार आहेत का?
बेईमान दुनिया आई रे आई.
काही माणसं भेटतात, कसे भेटतात बघा. काही पोट भरण्यासाठी भरतात, काही पोट भरण्यासाठी पळतात आणि काही खाल्लेलं जिरवण्यासाठी पळतात. कोण सुखी आहे तुम्हाला सांगेल? प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, दुःख नाही असा माणूस नाही महाराज, फक्त प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे. मग दोन दुःखी जीव एकत्र आले तर सुखाची चर्चा होईल का? बोला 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 बोला. नाही. तिखट अधिक तिखट बरोबर गोड. बोला ना. तिखट अधिक तिखट is equal to double तिखट आहे का नाही? नुसतं गोड तिखट नाही, डबल. गोड अधिक गोड बरोबर तिखट. बोला बोला बोला, पटापट बोला. गोड अधिक गोड बरोबर तिखट नाही, डबल गोड. मूर्ख अधिक मूर्ख बरोबर शहाणा नाही, डबल ग्रॅज्युएशन. किती जरी मूर्ख एकत्र आले तर एक शहाणा माणूस होऊ शकत नाही. एक मूर्ख माणूस दाढी करायला गेला, लक्ष दिलं तर विनोद कळेल. एक मूर्ख माणूस दाढी करायला गेला आणि त्या नाव्याला म्हणे, का हो तुम्ही किती वर्ष झाले दाढ्या करता? नावे म्हणे, बाबा मी पंधरा वर्ष झाले दाढ्या करतो. हा मूर्ख म्हणे, मग पंधरा वर्षात कधी तुम्हाला गाढवाची दाढी करण्याचा प्रसंग आला का? नावे म्हणे, पहिलाच टाइम. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. विठ्ठला विठ्ठला. असे किती मूर्ख एकत्र आले म्हणजे एक शहाणा होईल? होणारच नाही. तसं किती जरी दुःखी जीव एकत्र आले तर सुखाची चर्चा होणार नाही. जीवामध्ये चेतन आहे पण जीव परिपूर्ण नाही, म्हणून जीवाचा संघ सुद्धा आपल्या फायद्याचा नाही. आपण आता देवाच्या संगतीत जाऊ. देव चैतन्य आहे आणि परिपूर्ण आहे. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणता म्हणून आम्ही देवाच्या संगतीत जाऊ, पण आमचा फायदा काय? जगाच्या पाठीवर लोक दोनच गोष्टीचा विचार करतात, एक तर फायदा नाही तर तोटा, लॉस. बरोबर आहे. आम्ही देवाच्या संगतीत गेल्यानंतर आमचा फायदा काय? लक्ष देऊ नका बरं का. ठीक आहे, तुम्ही देवाच्या संगतीत जाल पण देवाने बी संघात घेतलं पाहिजे ना. आपण लाख म्हणा मी भैरवनाथाचा आहे, काही फायदा नाही. आपण लाख म्हणा मी भैरवनाथाचा भक्त आहे, काही फायदा नाही. भैरवनाथाने म्हणावा हा माझा भक्त आहे, याला किंमत आहे. एक दोन्ही डोळ्यानं आंधळा माणूस मंदिरात चालला, लोक त्याच्याकडे पाहून हसत होते, आंधळ्या कशासाठी मंदिरात चाललास? तुला का देव दिसणार आहे का मंदिर दिसणार आहे का मूर्ती दिसणार आहे? कशासाठी वेळ वाया घालवतो? त्या आंधळ्यानं उत्तर फार सुंदर दिलं, लक्ष द्या. मी देवाला पाहण्यासाठी मंदिरात जातच नाहीये, मग जातो कशासाठी? देवानं मी आलेलं पाहावं याच्याकरता मी मंदिरात जातो.
परमार्थ करायचा याच्यासाठी. आपल्या प्रेमाचा स्वीकार त्याने केला पाहिजे ना, आपल्या प्रेमाचा स्वीकार देवाने केला पाहिजे ना महाराज. आपण लाख देवाच्या संगतीत जरी गेलो तर देव आपल्याला संघात घेणारा नाही. मग देवाचा संघ सुद्धा आपल्या फायद्याचा नाही. आपण आता संताच्या संगतीत जाऊ. संत चैतन आहेत, परिपूर्ण आहेत आणि संघ करू देणारे सुद्धा आहेत. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणता म्हणून आम्ही संताच्या संगतीत येऊ, आमचा फायदा काय? महाराज म्हणले संताच्या संगतीत आल्याच्या नंतर तुम्हाला एक उत्तम प्रकारचा लाभ होणार आहे. हे अभंगात
येतो एका संता ठाई, येतो एका संता ठाई, हो, येतो एका संता ठाई, हो, येतो एका संता ठाई. लाभ पायी उत्तम, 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 म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, हो म्हणविता त्यांचे दास, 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 त्यांचे दास. लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम,
वा वा वा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मुक्काम पोस्ट माठ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. दिनांक वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस.